इंद्रायणीचं पसायदान. तिसरी घंटा. लेखन डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर संपदा कुलकर्णी गिरगावकर. मराठी माणूस नाटकी नाही, पण तो नाट्यवेडा आहे. त्याचं नाटकावर निरतिशय प्रेम आहे. नाटकं लिहिणारी, बसवणारी, नाटकं उभी करणारी माणसं त्याला मनापासून आवडतात. त्यांचं त्याला कौतुक वाटतं. त्यांचा तो फॅन होतो. त्यांच्याभोवती तो फिरत राहतो. त्यामुळं त्याला नाटकाची हवा लागत राहते. स्वतःच्या हृदयाच्या खिशावर ठेवलेल्या इवल्याशा डायरीत तो त्यांच्या स्वाक्षऱ्या घेत राहतो. त्यांचे संदेश मागत त्यांच्या अक्षऱ्या घेत राहतो. त्यांच्यासोबत छायाचित्र काढतो, त्यांची चित्र सजवतो, स्वतःच्या घरात ती लावतोही. आईवडिलांची साठी पंच्याहत्तरी नाही केली, पण नाटकवाल्यांची साठी पंच्याहत्तरी तो करतो आणि त्यासाठी स्वतःच्या खिशाला तो खार लावतो. लोक मागतील त्यापेक्षा अधिक निधी तो देतो. येणाऱ्या नाटकांची आतुरतेनं वाट पाहतो. आलेलं लागलेलं नाटक कर्तव्य म्हणून तो बघतो. नाटकवाल्यांना अगदी मनापासून तो दाद देतो. नाटकात ॲडिशन डिडक्शन का केलं ते नाटकवाल्यांना तो खडसावून विचारतो. नाटकावरचे परिसंवाद तो आवर्जून ऐकतो. नाटकांवरच्या लेखांची कात्रणं तो जमा करतो. नाटक हे वाचण्यासाठी नसून ते बघण्यासाठी असतं, हा नाटकवाल्यांचा व्यावसायिक विचार चक्क गुंडाळून ठेवत मराठी माणूस मनापासून नाटकं वाचतो. मनाच्या रंगभूमीवर ते नाटक तो साकारतो. नाटकातली सगळी पात्र तो जगतो. नाटकाला न्याय देतो. नाटकाची तिसरी घंटा त्याच्या मनात नेहमी वाजत राहते. नाटक मराठी माणसाच्या तन मन धनात मुरलेलं आहे. नाटकावरचं नितांत प्रेम हा मराठी माणसाचा अनुवंशिक गुणधर्म झालेला आहे. हे नाट्यप्रेम मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे संक्रमित होतं. मराठी माणसाला हा नाटकाचा अनुवंश कधीही निर्वंश होणारा नाही. नाटकाची तिसरी घंटा कधीही क्षीण होणार नाही, कारण नाटकाच्या तिसऱ्या घंटेवर खणखणीत आवाजाइतकं मराठी नाटक पूर्वापार कलदार आहे. कोणतीही कला जेव्हा उद्बोधक आणि प्रबोधक होते तेव्हा ती अधिक कलदार ठरते, हा इतिहास आहे. मराठी नाटकानं भारतीय प्रबोधनात मोलाची भूमिका बजावली आहे. मराठी नाटकानं आपल्या खटकेबाज संवादांनी भारतीय प्रबोधनाचा आवाज अधिक भरदार आणि पल्लेदार केलेला आहे. आपल्या गेय पदांनी रसिकांची प्रबोधनासाठी आळवणी केली आहे, मनधरणी केली आहे. आपल्या कायिक, वाचिक, आहार्य आणि सात्विक अभिनयानं भारतीय प्रबोधनाची भूमिका अधिक जिवंत आणि सर्वस्पर्शी केली आहे.
आपल्या पार्श्वसंगीतातून प्रबोधनाचा नवा सूर छेडला आहे. आपल्या रंगभूषेतून प्रबोधनाचा नवा रंग माणसाला दिला आहे. आपल्या वेशभूषेतून प्रबोधनाचा नवा वेश त्याने माणसाला दिला आहे. आपल्या नेपथ्यातून प्रबोधनाची नवी समाजरचना उभी केली आहे. प्रबोधन हा माणसाचा अनुवंश व्हावा ह्या तळमळीनं आपल्या निर्मितीची, दिग्दर्शनाची, प्रयोगाची तिसरी घंटा त्यानं वाजवली आहे. आणि ह्या उद्बोधक आणि प्रबोधक नाटकांमध्ये गोविंद बल्लाळ देवल ह्यांच्या संगीत शारदा ह्या नाटकाला अग्रक्रम द्यावा लागतो. 13 नोव्हेंबर 1855 ते 14 जून 1916 हा देवलांच्या आयुष्याचा कालखंड. पण देवलांच्या नाटकांचं आयुष्य कधीही संपणारं नाही. नाटक हे बघण्यासाठीच असतं ह्या व्यावसायिक विचारापेक्षा नाटक हे वाचण्यासाठीही असतं हा अभ्यासविषयक विचार प्रबळ ठरत जातो आणि आजही देवलांची नाटकं आत्मीयतेने वाचली जातात. त्यात दुर्गा, झुंजारराव, फाल्गुनराव, संशय कल्लोळ, विक्रमोर्वशीय, शापसंभ्रम ही त्यांची गाजलेली नाटकं. इतर श्रेष्ठ नाटककारांच्या कृतीवर आधारित असलेली ही नाटकं. आधार कशाचा, कसा आणि कशासाठी हवा ह्यांचा आदर्श म्हणजे ही नाटकं आहेत. देवलांची खरी ओळख पटते ती संगीत शारदा ह्या त्यांच्या स्वतंत्र नाटकाने. शारदा ह्या नाटकात त्यांनी जरठकुमारी विवाह, कन्या विक्रय ह्या समस्यांची उद्बोधक मांडणी केलेली आहे. तत्कालीन समाजाचं एक प्रबोधन इथे साधलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रबोधनाचा अनुवंश आपल्यापर्यंत संक्रमित झाला आहे. श्रीमंत पतीची राणी ग मग थाट काय तो पुसता, किंवा म्हातारा इतुकान अवघे पाऊणशे वयमान ही ह्या नाटकातली पदं म्हणजे अगतिक परिस्थितीत शोधलेल्या नको असलेल्या आनंदातल्या जीवघेण्या कारुण्याचं जिवंत शब्दचित्र आहेत. आजही शाळेतल्या मुली ह्या नाटकातला हळदी कुंकाचा समारंभाचा प्रयोग शाळेच्या स्नेहसंमेलनात अतिशय कृतज्ञतापूर्वक सादर करतात. आज भ्रष्टाचारामुळे आलेली अगतिकता, माणसाचं सामाजिक तुटलेपण, राजकारणातलं अराजकारण ह्या संदर्भात प्रबोधनाची गरज आहे आणि त्यासाठी नाटकाची तिसरी घंटा रंगभूमीवर आणि मनोभूमीवर कधी होणार आहे?